नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एकदम अशी भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे, मिरचीची घेऊन आलेली आहे. तर मिरची ही वाफवून मस्तपैकी अशी मी एक रेसिपी बनवली आहे. तर ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता मी ना तुमच्यासाठी बघा अशी मस्त अशी पोपटी कलरची आहे ना हिरवी मिरची घेतलेली आहे. तर ही तिखट नसते आणि खूप छान लागते. तर आता ना आपण काय करायचं, याला स्वच्छ आधी धुवून घ्यायची, देठ काढायची नाही. आता ना याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण याला अशी सुरीने एकदम चिरा मारून घ्यायची आहे. तर मधून अशी चीर मारून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ भरायचं आहे. तर मीठ हे थोडं थोडंच भरायचं आहे, जास्त भरायचं नाही आहे. तर आता हे सगळ्या मिरच्यांना मी असं मीठ आधी भरून घेते. सगळ्या मिरच्या मी कापून घेतलेल्याच आहे आणि त्याला असं देठाम देठासकटच ठेवायची आहे मिरची आणि असं मीठ भरून घ्यायचं आहे ह्याला. आता हे झालेलं आहे. तर मी आता एक छोटीशी माझ्याकडे चाळणी आहे, त्याच्यामध्ये मी हे ठेवणार आहे मिरच्या आणि ह्या मिरच्या आहेत ना आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तर आता हे सगळ्या व्यवस्थित मी ॲडजस्ट करून घेते याच्यावर. आणि एका बाजूला गॅसवर मी पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यावर आहे ना आपण पाच मिनटं पाच मिनटं अशी वाफ काढायची आहे. तर आपण वाफ का काढायची ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता झाकण लावून याला पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटं वाफ काढेपर्यंत आपण बाक बाकीची तयारी करून घ्यायची. तर आलं मी किसून घेतलेलं आहे चमचाभर, सात आठ लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ठेचून घ्यायच्या आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली. तर आता गॅसवर ना मी कढई चांगली आधी गरम करून घेतलेली आहे. तर चांगली आता मिरची वाफवून झालेली आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता व्यवस्थित ही मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आता कढीपत्ता घालून झाल्यानंतर आपल्याला लसूण घालायचे आहे. तर लसूण आपण तुम्ही बारीकही चिरून घेऊ शकता, पण मी ठेचूनच घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर सोनेरी रंग येईपर्यंत चांगला हा लसूण परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं घालायचं आहे. तर आता दोन्ही व्यवस्थितच चांगलं आता परतून घ्यायचं आहे. आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर ही व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला धने पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं. लाल तिखट हे तुम्ही एक चमचाही घालू शकता, कारण मी ही बेडकी मिरची घेतलेली आहे कलरची, तर ही तिखट नसते. आता याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मगाशी आपण मिरचीलाही लावलेलं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित असं मीठ थोडंसंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, नाहीतर खारट होऊ शकतं. आता याच्यामध्ये अर्धी वाटी आपण दही घ्यायची आहे. तर ही द दही एकदम फ्रेश आहे.
तर ताजी दही घ्यायची आहे आणि व्यवस्थित ही आपण परतून घ्यायची आहे. आता जरासं आपण ना थोडंसं याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपल्याला वाफवलेली जी मिरची आहे ती घालायची. तर चांगली बघा आता हे मस्तपैकी झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. तर मिरची आपण का वा वाफवून घेतली, जर मिरची तुम्ही अशी तेलामध्ये व्यवस्थित जर परतायला गेली तर आपल्याला ठसका लागू शकतो. मस्त अशी मेनसुद्धा होते ती मिरची आणि खूप छान सगळं त्याच्यामध्ये लागलं जातं. तर आता याच्यामध्ये आपण आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं मी घातलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये ओलं खोबरं ऐवजी शेंगदाण्याचं कूटही घालू शकता, पण मी ओलं खोबरं घातलेलं आहे. तर ह्याच्यामुळे पण टेस्ट खूप छान लागते. तर नक्की बघा, मस्त अशी ही रेसिपी आहे आणि तोंडाला पाणी सुटणारी. तुम्ही ही वरण वगैरे केलं किंवा काही जर भाजी वगैरे जर तोंडाला वगैरे नसली तर तुम्ही ही रेसिपी करू शकता आणि दोन दिवस अशी टिकणारी, दोन तीन दिवस ही टिकणारी रेसिपी आहे. तर म्हणजे करून ठेवला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर ही तुम्ही कधीही खाऊ शकता. तर चांगली अशी मस्तपैकी रेसिपी आणि मस्त अशी आंबट, थोडीशी तिखट आहे, थोडंसं मस्त खूप छानच लागते एकदम रेसिपी. तर ही रेसिपी तुम्ही ना मस्त अशी जेवणाबरोबर रात्रीच्या वगैरे खूप छानच रेसिपी एकदम, म्हणजे तुम्ही लोणचं बोलला तरी तरी चालेल, खूपच छान असं आंबट तिखट, तिखट म्हणजे खूपच कमी आहे. तर ही रेसिपी मस्त अशी बोलतानासुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटते, एवढी सुंदर रेसिपी आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना मित्रमैत्रिणींना तुमचे शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर या व्हिडिओमध्ये जर काही चुकलं असेल ते पण मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.